हेअरस्टाईल फाइंड्स यू या संकल्पनेवर आधारित डेन्झॉ डेन्झफोक्स देंज या नव्या क्लॉथिंग स्टॉवरचं भयोद्घाटन सांगली इथे उत्साहात पार पडलं फॅशन आणि गुणवत्तेचा संगम असलेलं हे स्टोअर सांगलीकरांसाठी एक नवे फॅशन डेस्टिनेशन ठरणार आहे या सोहळ्याचं उद्घाटन खासदार माननीय श्री विशाल ददा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न संपन्न झालं याप्रसंगी त्यांनी डॅन्सफॉक्स परिवाराचं अभिनंदन करत सांगितलं की सांगलीत असे आधुनिक आणि उच्च दर्जाचा फॅशन स्टोअर सुरू होणं हा अभिमानाचा विषय आहे स्थानिक तरुण उद्योजकांनी पुढे येऊन अशा व्यवसायांना चालना दिली पाहिजे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री भानुदास पाटील साहेब माननीय श्री निरंजन आवटी माननीय श्री अमोल चिमन्ना माननीय श्री अंकुर हजारे आदी मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचं आयोजन दरुरे परिवार मल्लेवाडी यांच्या वतीने करण्यात आलं होतं उपस्थित मान्यवर ग्राहक आणि मित्र परिवार यांनी डॅन्स फोक्स टीमचं अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या यांनी नव्यानं सुरू केलेल्या फ्रेंड्स बॉक्स या पुरुषांच्या रेडीमेड कपड्यांच्या शोरूमचे झाले असं मी या ठिकाणी घोषित करतो या कार्यक्रमासाठी मी फोन करतो दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष आणि आमचे मित्र माने जी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर स्थायी समितीचे माजी सभापती माजी नगरसेवक जी आवटी या ठिकाणी उपस्थित आहेत जैन समाजाच्या दक्षिण भारत जैन सभेच्या विधी विभागाचे प्रमुख आणि आमचे मित्र अॅडव्होकेट अमोल चिमन्ना उपस्थित आहेत सुरेश सुरेशदाजी पाटील पी डी पाटील साहेब श्रीकंदी जमादार उपस्थित सर्व वे वे गा है, है, या जरुरे कुटुंबीवर प्रेम करणारे त्यांच्या सोबतीनं असणारे सर्व खास करून पूर्व भागातनं ह्या ठिकाणी आलेले वेगवेगळ्या गावचे सरपंच पदाधिकारी बंधू भगिनी मित्र हो तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी सावन आहे रोहन आहे त्यांचा सगळा परिवार आहे ना ह्या नवीन सुरू होत असलेल्या उद्योगासाठी खूप खूप खुँ शुभेच्छा देतो चांगली प्रगती या क्षेत्रात करावी एकाचे दोन दोनाचे चार चाराचे दहा शोरूम तुमच्या माध्यमातून व्हायला व्हावेत आता आम्ही पाहिलं की आमच्या सगळ्यांचा सत्कार करायला एक ना एक कोणत्या दरोऱ्याचं नाव नवीन नवीन दरोऱ्याचं नाव आम्हाला ऐकायला मिळालं एवढी बँक तुमच्या घरात असली तर काय काळजीच नाही तर चांगलाच चालला हे सगळे भावकी सगळे तुमचा परिवार काय एकत्र ठेवून एकत्र बांधून त्यांच्या माध्यमातून या व्यवसायात वृद्धी करायचा प्रयत्न तुम्ही करा जी काय दिकार लागेल सहकार्य आम्ही सगळे इथं बसतो मी सगळ्यांच्या वतीनं बोलतोय सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला माहीत येतो की तुम्हाला जे लागेल ते सहकार्य तुम्हाला सातत्यानं होत राहणार पुन्हा एकदा या नवीन व्यवसायाच्या निमित्त तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो नमस्कार